खोपोली शहरामधील सोमजाईवाडी परिसर हा सर्वांनाच ज्ञात आहे, परंतु गेल्या दोन दिवसापासून या परिसरामधील वातावरण जे आहे ते तापलेलं आहे. वहिवाटीच्या रस्त्यावरनं इथे क्लेश सुरू झालेला आहे. सोमजाईवाडी परिसरातील साधारणतः तीस ते पस्तीस घरांचा रस्ता म्हणजेच वहिवाट ही अचानकपणे बंद करण्यात आलेली आहे आणि यामुळे हा क्लेश सुरू झालेला आहे. सोमजाईवाडीवरनं टाटा पॉवरची हायटेन्शनची लाईन गेलेली आहे आणि या हायटेन्शनच्या लाईनखालची जमीन ही टाटा पॉवरच्या मालकी हक्काची आहे आणि गेले अनेक वर्षापासनं ही जमीन वहिवाट म्हणून तेथील रहिवासी वापरत आहेत. परंतु अचानकपणे या वहिवाटीवरती भिंत टाकण्यात आली आणि हे सगळ्यात मोठं त्या क्लेशाचं कारण झालं. या प्रकरणामध्ये आम्ही दोन्ही पक्षाच्या बाजू ऐकून घेतलेल्या आहेत. नेमकं हे प्रकरण काय आहे हे जाणून घेण्यासाठी तेथील रहिवाशांशी आम्ही संपर्क देखील केला व त्यांच्याशी संवाद देखील साधलेला आहे. त्याचबरोबर आरोप व प्रत्यारोप हे देखील ऐकून घेतलेले आहेत. यामध्ये दोन्ही पक्षांनी आपल्या बाजू मांडलेल्या आहेत. वहिवाटीचा रस्ता मोकळा न झाल्यास आम्ही आमरण उपोषण करू असं देखील तेथील रहिवाशांनी इशारा दिलेला आहे. तेथील रहिवाशांचं असं म्हणणं आहे की सदर जागेवरती भिंत बांधल्यानंतर आता आम्हाला फक्त दीड फुटाची गल्ली ही वहिवाटीसाठी राहिलेली आहे आणि या दीड फुटाच्या गल्लीमधनं आम्हाला ये जा करणं अथवा सामान ने आण करणं तसेच वेळप्रसंगी गरज पडल्यानंतर रुग्णवाहिका आतमध्ये येणं या सर्व अडचणींना आता सामोरे जावे लागणार आहे. यासाठी आम्ही न्याय कोणाकडे मागावा असं तेथील रहिवाशांचं म्हणणं आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण खोपोली शहरातल्या सोमजाईवाडी या परिसरामध्ये आलेलो आहोत आणि येथील स्थानिक नागरिकांनी आज आम्हाला फोन करून बोलवलेलं आहे, कारण यांची जी वहिवाट होती, जी फार जुनी वहिवाट आहे ती बंद करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे यांचा जो रहदारीचा रस्ता जो आहे तो बंद झालेला आहे. आणि या नागरिकांच्या काय समस्या आहेत, कोणी बंद केलेली आहे, कशासाठी बंद केलेली आहे, ही जी जागा आहे ही कोणाच्या नावावरती आहे आणि करण्यापूर्वी कोणाच्या प परवानगीने करण्यात आलेली, या संदर्भातच आपण या नागरिकांकडनं जाणून घेणार आहोत. तरी सगळ्यात पहिले तर तुमचं नाव सांगा.
माझं नाव कविता राजेश गुरव, मी सोमजाईवाडी इथे राहते. आणि विषय असा आहे की आम्ही आमच्या बाजूला दत्तात्रय पांडव म्हणून राहतात, त्यांनी आमचा रहदारीचा रस्ता बंद केलेला आहे. ही आमची ॲक्च्युली सामायिक सर्वे नंबरमधली जागा आहे, त्यांचा आणि आमचा सामायिक सर्वे नंबर आहे, तर ते असा रस्ता बंद करू शकत नाही आहेत, पण त्यांनी रस्ता बंद केला. तर आज आम्ही एवढे रहिवासी इथं राहतो आहेत, पन्नास वर्षापासून आम्ही इथं रहिवासी आहोत, तर तो आमचा पहिल्यापासूनचाच रस्ता आहे आणि ती ॲक्च्युली टाटा पॉवरच्या खाली जागा येते, पण तरी त्यांनी अतिक्रमण करून तो रस्ता बंद केलेला आहे. हां, एक तासाभरात त्यांनी बांधला. आम्ही पोलीस स्टेशनला पण कंप्लेंट केली, टाटावाल्यांना पण बोलवलेलं, टाटावाले आलेले पण आणि त्यांनी आमच्यासमोर बोलले पण की तुम्ही ही भिंत तोडा, लगेचच्या लगेच कामगारांना सांगितलं तोडा म्हणून. पण त्यानंतर त्यांना एक वरनं फोन आला, मग ते बोलले की नाही आता आम्हाला वरनं फोन आला आहे म्हणे, आम्ही आता तोडू शकत नाही. म्हणलं सर असं कसं, तुम्ही आले तर तुम्ही काहीतरी कारवाई करायला पाहिजे ना. ते म्हणले नाही आम्हाला वरनं फोन आला आहे, आम्हाला सरांचं ऐकायला पाहिजे म्हणे, आम्ही तुमच्या ऐकून नाही ना करू शकत काही. पण ठीक आहे, मग आम्ही काय त्यांना बोललो नाही, ते निघून गेले. नंतर आम्ही नगरपालिकेत गेलो, अर्ज दिला.
साहिल गाडवे म्हणून त्यांना अर्ज दिला आणि नंतर मग ते आले संध्याकाळी साडेचार वाजता, पाहणी केली फक्त आणि काही बोलले नाहीत. नंतर म्हणले की म्हटलं सर काय झालं, म्हणे नाही तुम्ही उद्या या, उद्या येतो म्हणाले. म्हटलं सर पण आम्हाला उत्तर द्या ना, तुम्ही आलेत ना, कशासाठी आलेत, आम्ही तुम्हाला अर्ज दिला, तुम्ही पाहणीला आले, पण आमचा प्रश्न आहे तो तुम्ही सोडवा ना. तर म्हणे नाही उद्या बघू. पण म्हटलं आम्ही आज नगरपालिकेमध्ये एवढा कर भरतो, आज आम्ही एवढे वर्ष झालं, पन्नास वर्ष आले इथं राहतोय, सगळे हे रहिवासी आहेत, तर एवढा कर भरतो तर आम्हाला रस्ता तर पाहिजे ना. उद्या जर काही झालं, कोण आजारी पडलं तर ॲम्ब्युलन्स कुठून येणार? ही फक्त इकडनं दीड फुटाची गल्ली आहे, त्या दीड फुटाच्या गल्लीमधनं आम्ही एखादा आजारी पेशंट घेऊन जाऊ शकत नाही, किंवा उद्या एखादं एक्सपायर झालं तर त्याला चार खांदेकरी तरी जाऊ शकतात का, गल्लीतनं कसं नेणार? हा आमचा प्रश्न तुम्ही सोडवा. बाकी आमचं काही म्हणणं नाही, आम्हाला काही त्यांच्याशी मारामारी हाणामारी करायची नाही आहे.
नगर प्रशासनाची घरपट्टी तुम्हाला येते का?
हो, नगरपरि आणि आमची कुठली घरपट्टी पण थकीत नाही आहे.
नाही, म्हणजे घरपट्टी तुम्हाला अधिकृत येते तर नगर प्रशासनानं रस्ताही तुम्हाला देणं गर
मी ते सरांना, गाडवे सरांना तेच बोलली की सर टाटावाले येतील, ते काय म्हणाले की टाटावाले आल्यावर बघूया. म्हणलं सर टाटावाले येतील ते त्यांचं काम करतील, पण आम्ही तुम्हाला कर भरतो की नाही, आणि लिगली आहे, लिगली कर भरतो, तर तुमचं काम आहे की आम्हाला रस्ता देणं, तर तुम्ही आम्हाला रस्ता द्या, आम्ही बाकी तुमच्याकडं काही मागत नाही आहे. आणि अजून एक विषय की नगरपालिकेनेच आम्हाला इथं जी रिकामी जागा होती तिथं आम्ही त्यांना अर्ज दिल्यानंतर त्यांनी आम्हाला इथे नगरपालिकेने त्यांच्या पूर्ण कट्ट्यापर्यंत ब्लॉक बसून दिलेले आहेत, एक लाईट मरकुरी पण आम्हाला सगळ्यांसाठी लावून दिलेली आहे.
एक मरकुरी लावून दिले.
म्हणजे नगरपालिका जर आम्ही करतोय, नगरपालिकेत कर भरतोय तरच ते आमची सेवा करतायत ना, मग ही सेवा का अपुरी ठेवतायत? आम्ही कसं जायचं आणि कुठून जायचं? ती भिंत बघा तुम्ही की भिंत पूर्ण आहे, आम्ही कसेच जाऊ शकत नाही. कालपासनं आमचा कुठलाही व्यक्ती पार करून जाऊ शकत नाही, गाडी म्हणा किंवा काही कोणाचं काही कारण असेल दवाखान्यात जायचं तर जाऊ शकत नाही. आमच्याकडे बऱ्याच असे पेशंट पण आहेत काही लोकं, तर त्यांना म्हणजे वेळोवेळी कधी कधी घेऊन जावं लागतं दवाखान्यामध्ये, मग गाडी मागवायला लागते, तर आम्ही कशी मागवणार? ही आमची सोय नगरपालिकेने आमची सोय करून द्यायची का? आता आम्ही कर भरतो, आम्ही त्यांना जबरदस्तीने सांगणार की आमची ती सोय करून द्यायची तुम्ही, हां, नाही तर मग आम्ही उपोषणाला बसणार तिथे येऊन. गाडवे सरांना काल भेटून तसं आम्ही सांगितलं पण सगळ्यांनी जाऊन, आम्ही सर्वजण गेलो होतो तिथे, सर म्हणले ठीक आहे तुमचा प्रश्न उद्या सोडवतो, तर आज आमची आम्ही त्यांची वाट बघतोय आणि नक्की बघू, नाही तर आम्ही तिथे उपोषणाला जाऊन बसू.
मी सचिता रावसाहेब कसबे. मी आज इथे पन्नास वर्ष झाले आम्ही इथं राहतो आहे. आम्ही कुठलीही थकबाकी कधी नगरपालिकेची ठेवलेली नाही आहे. याशिवाय त्यांनी एक तासाभरात त्यांनी एवढं काम पटकन उचललं. आम्ही पोलीस स्टेशनला पोहोचेपर्यंत त्यांनी इथं काम करून घेतलं. आमचं बाकी काही म्हणणं नाही, तुम्ही बांधा, तुम्ही काही करा, पण आम्हाला याय जायला रस्ता सोडा फक्त. बाकी आमचं याच्यावर काही म्हणणं नाही आहे. तुम्ही बांधा, तुमची जागा आहे ना, तुम्ही बांधून घ्या, पण आमचं त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. फक्त आम्हाला याय जायला रस्ता सोडा.
टाटाचे तोडायला सुद्धा आलेले तिघं चौघं त्यांचे अधिकारी आले होते.
त्यांनी इथं तोडायच्या ॲक्शन मोडमध्ये पण आले होते आणि बोलले पण होते तोडा. तेवढ्यात त्यांना कोणाचा तरी फोन आला आणि फोन आल्यामुळे ते बोलले आता आम्ही तोडू शकत नाही. आणि मला हे सुद्धा बोलले आम्ही तोडण्यासाठी आलो, पण आम्हाला फोन आला वरून की तुम्ही तोडू नका, त्यामुळे आम्ही परत चाललो. आणि मग ते गेले. मग आम्ही नगरपालिकेत गेलो. ॲक्च्युली हे काम नगरपालिकेचं आहे आणि नगर प्रशासनाने आम्हाला रस्ता द्यायला पाहिजे याचा, कारण आम्ही आमच्याकडे जवळ पन्नास साठ रूम आहेत, एवढे आमचे इथं भाडोत्री राहतात वगैरे सगळं. मग आमची वहिवाट काय करणार मग आम्ही?
तर पांडव साहेब, आज सोमजाईवाडीतल्या नागरिकांनी तुम्ही बांधलेल्या भिंतीवरनं काही आरोप केलेले आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही त्यांची जी वहिवाट होती ती वहिवाट तुम्ही बंद केलेली आहे आणि त्याच्यावरनं कायदेशीर कारवाई व्हावी अशी त्यांची इच्छा आहे. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये तुम्ही तुमची बाजू कशी मांडाल?
माझ्यावर जे आरोप केलेले आहेत बाजूच्या रहिवासींनी की जी संरक्षक भिंत मी जी बांधलेली आहे चार तीन चार पाच फुटाची जी ती अनधिकृत आहे असे म्हणत असतील किंवा तिथून रहिवा वहिवाटीचं जर हे असेल तर त्यांनी जे गाळे बांधलेत, दुकानं टाकलेत, तीन चार दुकानं आहेत, ती पण अनधिकृतच आहेत, ती अधिकृत नाहीत. हे प्रशासनाने पण पाहावं, जर त्याची दखल घ्यावी. आणि
माझ्या एकट्या
आणि जी माझ्यावर कारवाई करण्यासाठी सांगत आहेत की जी संरक्षक भिंत काढायचं आहे, आम्ही तर बांधकाम काय केलं ना, फक्त संरक्षक भिंत बांधली आहे, कुठली घर अथवा कुठलं दुकान वगैरे काही बांधलेलं नाही. पण ह्यांनी चार चार दुकानं थाटलेत तिथे, तर त्यातला एक त्यांनी गाळा तोडावा आणि ते त्यांचा मार्ग त्यांनी मोकळा करावा, आम्ही आमच्या मार्गाने जाऊ, ते त्यांच्या मार्गाने जाते, म्हणजे जेणेकरून कुठेही वादविवाद होणार नाही. आणि जे काय कारवाई करते प्रशासन वगैरे,
नाही, एकावरच अन्याय
प्रशासन जे कारवाई करते तर एकावरच अन म्हणजे अन्याय नाही करावा, त्यांनी माझ्यावर अन्याय नाही करावा, सगळं दोघांनाही सारखा न्याय द्यावा, कारवाई ही दोघांवरही व्हावी, टाटाने करावी, प्रशासनाने करावी, त्यांच्या पद्धतीने त्यांनी करावी.
माझ्या माझ्या.
मी प्रशांत प्रदीप गुरव. किरण पांडव बोलतायत ते मला मान्य आहे. आमचे तीन गाळे अनधिकृत आहेत. आमच्या तीन गाळ्यांबद्दल बरोबर त्यांची बिल्डिंगसुद्धा अनधिकृत आहे. आणि ते म्हणतायत की यांनी गा पुढून पुढून वहिवाट करावी. आम्ही ठीक आहे, मान्य आहे पुढून वहिवाट करावी, पण ती वहिवाट किती छोटीशी आहे आणि वहिवाटीचे पुढं अजून पण कुठल्या खाजगी मालकाची जागा आहे. उद्या जर का त्यांनी आमची वहिवाट बंद केली तिथून तर आम्ही करायचं काय? जर का टाटाच्या खालती जागा असून, खालची जागा असून सुद्धा जर का ही वहिवाट आमची बंद होते त्यांच्या मालकीची नसताना सुद्धा, तर मग ही पुढची वहिवाट बंद केल्यावर आम्ही काय करायचं मग?
आणि मध्यंतरी त्यांचं काम चालू असताना सुद्धा त्यां आले होते टाटावाले आणि त्यांचं काम रोखलं होतं, जेणेकरून की तुम्ही काम जास्त वाढू नका आणि काम करू नका. याचा अर्थ असा होतो की त्यांची बिल्डिंग जिथं आहे ती सुद्धा अनधिकृत जागा आहे. मग सगळ्यांवर स सर्वांवर समान कायदा म्हणजे हे हवा. ठीक आहे, हे म्हणतात आम्ही चार पाच फुटाची भिंत बांधलेली आहे, आम्ही आमचे आम्ही गाळे बांधले आहेत, आम्ही आमचे गाळे तर चाळीस वर्षापूर्वीचे आहेत, आत्ताचे नाही आहेत. ह्यांची तर बिल्डिंग आत्ता बा ह्यांची तर बिल्डिंग ह्यांनी आत्ता बांधली आणि बिल्डिंग बांधत असताना मग ह्यांची जर का अनधिकृत जागा नसती तर मग टाटावाले येऊन ह्यांना काम थांबवलं नसतं. ह्यांची बिल्डिंगसुद्धा पूर्ण अनधिकृत आहे.